आपला एखादा बिझनेस असतो, मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री असते, 2-3 प्रोडक्ट आपण मॅन्युफॅक्चर करतो किंवा ट्रेडिंग करतोय, रिसेलिंग करतोय. आपण त्या बिझनेसमध्ये चांगल्या प्रकारे मार्केट सेट केलेलं असतं, बऱ्यापैकी डिस्ट्रीब्युशन सुरू केलेलं असतं, नवीन नवीन मार्केटमध्ये आपण आपलं प्रोडक्ट घेऊन जात असतो. अचानक एक दिवस एखादा कस्टमर येतो आणि आपल्याच प्रोडक्टशी मिळतं जुळतं त्याच्याशी निगडीत आणखी एखादा प्रोडक्ट आहे का असं विचारतो. ते प्रोडक्ट सेम फील्डमधलं नसतं, पण त्याच्याशी सब कॅटेगरी होईल अशा पद्धतीचं ते प्रोडक्ट असतं. आपल्या डोक्यामध्ये ट्यूब पेटते की अरे ह्या प्रोडक्टला पण कस्टमर मागणी करतोय म्हणजे या प्रोडक्टचं मार्केट भरपूर आहे. आपण लगेच ते नवीन प्रोडक्ट इंट्रोड्यूस करतो, त्याच्या परत रेंज तयार करतो, परत एक 2-3 प्रकारचे रेंज करून ते प्रोडक्ट आपल्या इन्व्हेंटरीमध्ये ॲड करतो आणि परत त्या प्रोडक्टच्या विक्रीसाठी परत पळपळ चालू करतो. तो एक कस्टमरला आपण माल विकतो, आपल्याला वाटतं त्याची परत रेंज डेव्हलप केली, चांगला सेल होईल आणि आपण परत त्याच्याही मागं लागायला लागतो, तेवढाच एनर्जी त्यासाठी खर्च करायला लागतो जेवढी आपण पहिल्या प्रोडक्टसाठी करतोय. हे काही काळ चालू राहतं. परत काही दिवसांनी आणखी एखादा नवीन कस्टमर येतो, तो परत ह्याच प्रोडक्टशी मिळते जुळते आणखी एक तिसरं प्रोडक्ट आहे का विचारतो. आपल्या डोक्यात परत तीच पहिल्यासारखी ट्यूब पेटते, आपण परत पहिल्यासारखी धडपड करून त्या प्रोडक्टची रेंज परत डेव्हलप करतो. हे असं एक दोनदा होतं, तीनदा होतं, चारदा होतं. असं करत करत आपली एक 2, 4, 5 प्रोडक्टची रेंज 10-15 प्रोडक्टपर्यंत कधी जाते आपलं कळतच नाही. आपली प्रोडक्ट रेंज खूप वाढून जाते. पण नंतर असं वाटायला लागतं की अरे एवढं सगळं करून सुद्धा बिझनेस म्हणावं तसं एक्सपांड झालंच नाही, तेवढा ग्रोथ झालेलीच नाही, तेवढा टर्नओव्हर होतच नाही. मग प्रोडक्ट रेंज डेव्हलप करून फायदा काय झाला? हा आपल्या बिझनेसमधला ॲक्च्युली खूप सरळ मार्गाने होणारा ट्रॅप असतो की जिथं आपण अडकून पडतो. मार्केटमध्ये हजारो प्रोडक्ट आहेत, प्रत्येक प्रोडक्टला मार्केट आहे. ते प्रोडक्ट कोणीतरी बनवते कारण त्यांना ते विकलं जाते, त्याच्यातून पैसा मिळतोय, म्हणजेच प्रत्येक प्रोडक्ट विकण्यासारखं असतं. आपण आपली फील्ड कॅल्क्युलेट करत नाही, आपण आपल्या फील्डशी निगडीत कोणते प्रोडक्ट दिसले की ॲड करत जातो, ॲड करत जातो, त्यांनी प्रमाणाबाहेर इन्व्हेंटरी वाढायला लागते. पण इन्व्हेंटरी वाढते, इन्व्हेंटरीमध्ये लघुउद्योजकांकडे पैसा लिमिटेड असतो, इन्व्हेंटरीसाठी खूप मोठं वर्किंग कॅपिटल इनिशियली नसतं. आपल्या ते इन्व्हेंटरीमध्ये सगळा पैसा डिस्ट्रीब्यूट व्हायला लागतो, कोणत्याच प्रोडक्टची पुरेशी इन्व्हेंटरी मेंटेन करता येत नाही. एवढी मोठी प्रोडक्ट रेंज केल्यामुळं आणि तीही एकाच कॅटेगरीतली नसून वेगवेगळ्या सब कॅटेगरीमध्ये डिव्हाइड करता येईल अशा पद्धतीची असल्यामुळं कोणत्याच कॅटेगरीवर किंवा कोणत्याच प्रोडक्टवर आपल्याला कॉन्सन्ट्रेट पण करता येत नाही. सेल्स चॅनल डेव्हलप करणं असेल किंवा सेल्स स्ट्रॅटेजी डेव्हलप करणं असेल, आपलं कन्फ्युजन व्हायला लागतं की कोणत्या प्रोडक्टला फोकस करावं. सरसकट सगळे प्रोडक्ट एकाच ठिकाणी पिच करता येत नाही कारण प्रत्येकाचं मार्केट वेगळं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपलं कॉन्सन्ट्रेशन व्हायला अवघड जातं. कोणत्याच प्रोडक्टवर किंवा कोणत्याच प्रोडक्ट रेंजवर किंवा कॅटेगरीवर, सब कॅटेगरीवर आपला फोकसच डेव्हलप करता येत नाही. आपला सेल त्यामुळे कधी डेव्हलप होत नाही कारण मार्केटच आपलं क्लिअर होत नाही. आपण प्रत्येक प्रोडक्टमध्ये काही दिवस अडकून पडतो, मग दुसऱ्या प्रोडक्टकडे जातो. इन्व्हेंटरी प्रमाणाबाहेर वाढल्यामुळं आपल्याला पुरेसा माल साठवून ठेवता येत नाही. त्यामुळे सुद्धा इमर्जन्सी काही मोठ्या ऑर्डर असतील किंवा वेळेवर सुद्धा ऑर्डर देणं अवघड होऊन जातं. ह्या एक ट्रॅपमध्ये आपण अडकायला लागतो.
इथे एक सगळ्यांचा एक समज असा व्हायला लागतो की नाही, माझ्याकडे प्रोडक्ट रेंज कमी म्हणून बिझनेस कमी होतोय, तर असं नसतं. तर आपण आपल्या बिझनेसच्या कोर पार्टला सोडून बाकीचे पार्ट कनेक्ट केल्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन पूर्ण डिस्टर्ब झालेलं असतं, म्हणून आपला बिझनेस आहे तिथंच असतो. तो डबघाईला जातो असं मी म्हणणार नाही, कारण हा ट्रॅप आपल्याला फायनान्शियली ट्रॅपमध्ये न आणता हा आपल्या डिस्ट्रीब्युशन किंवा बिझनेस ग्रोथला ट्रॅप करत असतो. तुमचा बिझनेस आहे तिथंच राहतो, कारण कॉन्सन्ट्रेशन म्हणा, केंद्रीकरण म्हणा किंवा प्रोडक्टवर फोकस करणं म्हणा, सगळं डिस्टर्ब होऊन जातं. त्यामुळं ह्या गोष्टी आपल्या बिझनेसमध्ये विनाकारण कधीच करायच्या नाही. हे नेहमी लक्षात असू द्यायचं की एक कोणताही कस्टमर आपल्या प्रोडक्टशी मिळतं जुळतं प्रोडक्ट विचारणारच आहे, कारण त्याला एका ठिकाणी सगळं मिळत असेल तर फायद्याचं ठरतं. पण तो आपला कोर पार्ट आहे का, आपण त्या प्रोडक्टला त्या पद्धतीने फोकस केलेला आहे का, हे पाहणं फार महत्त्वाचं असतं. इनिशियली तुम्ही ज्यावेळेस सुरुवात करता, एक 4-5 प्रोडक्ट रेंज करता, आपण त्या प्रोडक्टच्या रेंजला फोकस केलेलं असतं की मला ह्या कॅटेगरीमध्ये बिझनेस करायचा आहे. प्रत्येक वेळेस जर तुम्ही नवीन नवीन प्रोडक्ट इंट्रोड्यूस करायला लागला तर तुमच्या सब कॅटेगरी तयार होतील आणि एक जनरल स्टोअर असल्यासारखं होईल. त्यामुळे विनाकारण ह्या गोष्टी करून आपल्या बिझनेसचे ट्रॅप वाढवायचे नाही किंवा बिझनेसला विनाकारण ठप्प करून घ्यायचं नाही. आपली इन्व्हेंटरी मेंटेन राहील यासाठी पुरेसं आर्थिक पाठबळ आपल्याला फार आवश्यक असतं. त्यामुळे इन्व्हेंटरी लिमिटेड ठेवायची असते, प्रोडक्ट रेंज लिमिटेड ठेवायची असते, जेणेकरून इन्व्हेंटरी चांगली मेंटेन होईल. आपलं कॉन्सन्ट्रेशन चांगलं टिकून राहावं यासाठी लिमिटेड कॅटेगरीवर फोकस करायचा असतो. लिमिटेड कॅटेगरी असले की तुम्हाला त्यासोबत मोठं मार्केट एक्सपांड करता येतं. आता आपण असं म्हणू शकतो की मग प्रोडक्ट रेंज किंवा मार्केट कधी डेव्हलप होऊ शकतं किंवा प्रोडक्ट रेंज कधी वाढू शकतो, तर यावर काही रूल आपण अप्लाय करायचे असतात. एक तर आपल्याकडं वेगवेगळ्या प्रोडक्ट रेंज, थोडक्यात वेगवेगळ्या सब कॅटेगरीवर फोकस करण्यासाठी, काम करण्यासाठी तेवढी टीम अवेलेबल असली पाहिजे, तेवढी इन्व्हेंटरी मेंटेन करण्यासाठी तेवढं आर्थिक पाठबळ असलं पाहिजे, फंडिंग आपल्याकडे अवेलेबल असलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला जाणवलं पाहिजे की अरे हा, मी ज्या मार्केटला आता टार्गेट केलं ते मार्केट जवळजवळ फुलफिल झालंय, याच्या बाहेर वेगळं करण्यासारखं काही नाही. एकतर मला त्या मार्केटच्या बाहेर जावं लागणार आहे किंवा ह्या मार्केटला आणखी नवीन प्रोडक्ट इंट्रोड्यूस करून मला बिझनेस ग्रो करावा लागणार आहे. ह्या टप्प्यावर आपण रेंज डेव्हलप करायचा विचार करू शकतो. जर ते न करता आपण नुसती घाई गडबडीत प्रोडक्ट रेंज जर वाढवत गेलो, प्रत्येकाला कस्टमर आहे समजून नवीन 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 प्रोडक्ट जर इंट्रोड्यूस करत गेलो तर कुठेतरी आपला बिझनेस ठप्प होऊन जातो. त्याचे मेजर रिझन जे मी आत्ता सांगितले, आपल्याकडे फंडिंग कमी असल्यामुळं आपलं इन्व्हेंटरीमध्ये आपण ट्रॅप होतो. आपल्याकडं एकच व्यक्ती किंवा एक दोन व्यक्तीच फक्त सेल्सवर काम करत असल्यामुळे किंवा लिमिटेड व्यक्ती काम करत असल्यामुळे कोणत्याच कॅटेगरीवर पुरेसा फोकस करता येत नाही. हे दोन मेजर रिझन आपले बिझनेसला ट्रॅप करत असतात. त्यामुळे फक्त वाटतंय म्हणून नवीन नवीन प्रोडक्ट रेंज डेव्हलप करू नका. तो आपल्या बिझनेसचा पार्ट आहे का, कोर पार्ट आहे का, फोकस केलेला पार्ट आहे का, हे नेहमी बघायचं असतं. जर तसं नसेल, कितीही त्याबद्दल आकर्षण तयार झालं तरी थांबून घ्यायचं असतं. एक एक्झाम्पल म्हणून जर सांगायचं म्हटलं तर माझे एक क्लायंट आहेत जे क्लिनिंग प्रोडक्ट बनवतात, फ्लोअर क्लिनिंग प्रोडक्ट सारखे प्रोडक्ट बनवतात.
ते त्या प्रोडक्टसोबत त्यांच्या इन्व्हेंटरीमध्ये किंवा प्रोडक्ट रेंजमध्ये परफ्यूमचं पण प्रोडक्ट होता. आम्ही ते प्रोडक्ट बंद केलं कारण त्याला खूप जास्त मार्केट नव्हतं, पण त्यामध्ये खूप सारी इन्व्हेंटरी आमची अडकून पडत होती. आम्ही ते परफ्यूम प्रोडक्ट पूर्णपणे बंद केलं. आम्ही पूर्णपणे क्लिनिंग प्रोडक्टवर फोकस केलं. मागच्या 2-3 महिन्यामध्ये त्या क्लिनिंग प्रोडक्टशी किंवा केमिकलशी संबंधित त्यांना खूप सारे लोक वेगवेगळे प्रोडक्ट विचारायला लागले, पण तरीही आम्ही अजून थांबून आहोत, कारण आमचं जे एक्सपेक्टेड मार्केट आहे किंवा आमचं जे टार्गेट मार्केट आहे ते अजूनही आम्ही फक्त 10 ते 20% कव्हर केलं आहे. खूप मोठं मार्केट त्याच प्रोडक्टसाठी आत्ता शिल्लक आहे. विनाकारण नवीन प्रोडक्ट वाढवायचे, प्रोडक्ट रेंज डेव्हलप करायचे आणि इन्व्हेंटरी वाढून पैसा डिस्ट्रीब्यूट वेगवेगळ्या ठिकाणी अडकून ठेवायचे, या पद्धतीमध्ये आम्ही जाऊ शकत नाही, कारण बिझनेस ट्रॅप होईल. याच पद्धतीने आपण सगळ्या बिझनेसची स्ट्रॅटेजी तयार करायची असते. तर विनाकारण ह्या ट्रॅपमध्ये अडकू नका, आपला फोकस केंद्रित ठेवा, आपला नक्की कोर पार्ट काय आहे ते बघा आणि आपलं बिझनेस विनाकारण काही काही चुकांमुळे जनरल स्टोअर सारखं होणार नाही याची नेहमी काळजी घेत चाला, तरच बिझनेसचं व्हिजन डेव्हलप होऊ शकतं, आपलं मार्केट डेव्हलप होऊ शकतं, बिझनेस मोठा होऊ शकतो.